नमस्कार, मी आहे शीतल दवणे आणि तुमचं या SPANDAN EXPRESS YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत.
स्व.राजाराम डाकवे (तात्या) पारितोषिकाने कुमारी सानिका पाटील सन्मानित. न्यू इंग्लिश स्कूल काळगाव येथे इयत्ता 10वीत मुलींमध्ये प्रथम आलेल्या कुमारी सानिका सुरेश पाटील हिचा स्व.राजाराम डाकवे (तात्या) पारितोषिक, रोख रक्कम रु. 1000, सन्मानपत्र आणि तात्या हे पुस्तक देऊन गौरव करण्यात आला. याप्रसंगी डाॅ. संदीप डाकवे, कुमारी सानिकाचे वडील सुरेश पाटील, अरुण संतू पाटील, विराज पाटील उपस्थित होते. कुमारी सानिका ही आता तासगाव येथील शासकीय महिला तंत्रनिकेतन महाविद्यालयात इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरींगच्या दुसऱ्या वर्षात शिकत आहे. आजोबांच्या नावाने पारितोषिक देऊन चिमुकल्या सांचीने त्यांची आठवण जपली आहे. इयत्ता 10वीत मुलींमध्ये प्रथम येणाऱ्या मुलींसाठी पाटण तालुक्यातील डाकेवाडी काळगाव येथील चिमुकली सांची रेश्मा संदीप डाकवे हिच्या नावे ठेवपावती ठेवण्यात आली आहे. या ठेवपावतीच्या व्याजातून प्रतिवर्षी एका मुलीला स्व.राजाराम डाकवे (तात्या) पारितोषिक दिले जाणार आहे. सांचीच्या प्रथम वाढदिवसानिमित्त डाकवे परिवाराने हा उपक्रम राबवला आहे. या उपक्रमाचे परिसरातून कौतुक होत आहे.